निवडणुका आणि निवडणुकांची असणारी तयारी हा संघटनेचा असणारा अतिशय महत्त्वाचा भाग असू शकतो. आम्ही आता संघटन पर्वामध्ये मंडल, त्यानंतर जिल्हा आणि त्यानंतर प्रदेश अशा पद्धतीच्या रचना करण्यामध्ये संघटना आता कार्यरत आहे. बूथ अधिक सक्षम, लढाई ही बूथवरती होते, त्यामुळे एकावन्न टक्क्याची लढाई जी आहे जी बूथवरती होते ती भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता सक्षमपणे लढू शकतो अशा पद्धतीची रचना ही त्या बूथवरती तयार करणं हे फार गरजेचं आहे. आणि त्यामुळे त्या बूथच्या बांधणीमध्ये जे जे आवश्यक आपल्याला प्रयत्न करायला हवेत ते प्रयत्न भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता पदाधिकारी हा ग्राउंड लेव्हलवरती जाऊन करायला सुरुवात झाली. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक संघटनात्मक वातावरण एक अतिशय चांगल्या पद्धतीने झालं. संघटन पर्वामध्ये आम्ही दीड कोटी प्राथमिक सदस्यचं लक्ष ठेवलं होतं. आज ते जवळजवळ एक कोटी साठ लाखाच्या जवळपास आम्ही पोहोचलो आहोत. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी अतिशय चांगल्या पद्धतीने आम्ही संघटनात्मकदृष्ट्या नेण्याचं काम करतोय. खालचा कार्यकर्त्याची येणारी निवडणूक आहे, ही जी निवडणूक आहे ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आहेत त्या खालच्या कार्यकर्त्यांच्या आहेत, त्यामुळे त्या कार्यकर्त्यांना कसं बळ मिळेल यासाठी संघटना मजबूत होणं हे प्रथमतः प्राधान्य आहे आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही प्रयत्नशील आहोत. निवडणुकांना अजूनही थोडंसं कालावधी आहे, त्यामुळे त्या त्या वेळेला देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये अधिवेशन संपल्यानंतर आम्ही विभागनिहाय देवेंद्रजी स्वतः प्रवास करणार आहेत. त्यांच्या प्रवासामध्ये तिथे असणारे कार्यकर्ते, पदाधिकारी, लोकप्रतिनिधी यांच्याशी सगळ्यांशी चर्चा करून काय करावं, काय करू नये आणि कशा पद्धतीने पुढे जावं सगळ्या गोष्टीची चर्चा ही त्या त्या ठिकाणच्या असणाऱ्या कार्यकर्त्यांशी, पदाधिकाऱ्यांशी होणार आहे. आणि भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता हा हा अतिशय ताकदीचा कार्यकर्ता आहे, खाली ग्राउंडवरती काम करणारा कार्यकर्ता आहे. त्यामुळे त्या कार्यकर्त्याशी संवाद साधणं आणि त्याच्या ज्या मनामध्ये काय हे जाणून घेणं हे प्रथमतः फार महत्त्वाचं आहे. त्या दृष्टिकोनातून देवेंद्रजी काम करणार आहेत. देवेंद्रजींच्या नेतृत्वात आम्ही सगळेजण काम करणार आहोत.